कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
आगामी नगरपंचायत निवडणुकांसह इतर निवडणुका या बूथ स्तरावरील कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार स्वबळावरती लढवल्या जाणार आहेत. पक्षाचे वरिष्ठ या मागणीला साथ देतील, त्यामुळे सावंतवाडीत भाजपचा नगराध्यक्ष बसून कमळ फुलवणार असल्याचा विश्वास भाजपा जिल्हा सरचिटणीस महेश सारंग यांनी व्यक्त केला आहे. ज्या लोकांना राजकारणात भाजपनं पद, चेहरा आणि ओळख दिली तेच आज भाजपचे कार्यकर्ते फोडण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु भाजपा त्यागातून उभा राहिलेला पक्ष आहे, त्यामुळे या पक्षाचे कार्यकर्ते फोडणे सहज शक्य नाही असा टोलाही त्यांनी मित्रपक्षाला लगावला. यावेळी भाजपचे युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष लखन भोसले, ज्येष्ठ कार्यकर्ते पुखराज पुरोहित, मंडळ अध्यक्ष सुधीर आडिवरेकर, माजी शहर मंडळ अध्यक्ष अजय गोंदावळे, राजू बेग, अनिल निरवडेकर, आनंद नेवगी, उदय नाईक आदी पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सावंतवाडी शहराच्या विकासासाठी याआधी मोठ्या प्रमाणात भरीव निधी देण्यात आला आहे. यापुढेही अधिक जास्त मोठा निधी देण्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. आगामी निवडणुका स्वबळावरती लढवल्या जाणार आहे. सध्या तरी शिवसेनेची युती करण्यासाठी स्थानिक पातळीवरील एकही कार्यकर्ता तयार नाही. तशा प्रकारची मागणी आम्ही वरिष्ठ स्तरावर केली आहे. या मागणीला वरिष्ठ साथ देणार असल्याचा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नगरपालिकेवरती कमळ फुलून भाजपचा नगराध्यक्ष बसवला जाणार आहे, असं सारंग यांनी सांगितलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.